एक छोटंसं केशवनगर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये माधव नावाचा राजाही होता, जो आपल्या राज्यात राहायचा. एके दिवशी त्या गावात काय झालं, एक उंदीर, तोच तो बुडबुड घागरीवाला, तो रस्त्यावरून फिरत गमत चालला होता. तर चालता चालता त्याला वाटेत काय दिसले बरे? त्याला रस्त्यावर पडलेले छोटे चिंदी दिसली. त्याने ती उचलली. मग तो विचार करू लागला की याचं काय करायचं बरं आता. त्याला सुचले की आपण याचं सुंदर टोपी शिवून या, राजा माधवपेक्षाही सुंदर. तेव्हा तो पळत पळत गेला धोबीकडे आणि बोलू लागला, धोबी दादा, धोबी दादा, मला हे फडके धुवून देता का जरा? तेव्हा धोबी दादा म्हणाला, छे छे, मला कुठं एवढा वेळ. मग उंदीर म्हणाला, बरं बरं, असं काय, तुम्ही एवढे कपडे धुता अन मला हे छोटंसं चिंदी धुवून द्यायला वेळ नाही. थांबा, मी चार उंदरांना आणतो आणि तुमची चांगली खोड मोडतो. मग धोबी दादा म्हणाले, नको रे बाबा, दे इकडं, देतो तुला धुवून. ते कपडा घेऊन उंदीर गेला शिंपीकडं अन बोलू लागला, शिंपी दादा, शिंपी दादा, मला या कपड्याचे छान टोपी शिवून देता का जरा? मग शिंपी दादा म्हणतो, छे छे, मला कुठं एवढा वेळ. मग उंदीर म्हणतो, बरं बरं, असं काय, तुम्ही एवढे कपडे शिवता आणि मला हे छोटे कपड्याचे टोपी शिवून द्यायला तुमच्याकडं वेळ नाही. थांबा, मी चार उंदरांना आणतो आणि तुमची चांगली खोड मोडतो. तेव्हा शिंपी दादा म्हणता, नको रे बाबा, दे इकडे तुझे कपडे, देतो तुला टोपी शिवून. मग ती टोपी उंदीर घेतो आणि पळत पळत जातो गोंडे दादाकडं अन म्हणू लागतो, गोंडेवाले दादा, गोंडेवाले दादा, मला या टोपीवर जरा चार गोंडे लावून देता का जरा? मग गोंडेवाला म्हणतो, छे छे, मला कुठे एवढा वेळ.
त्यावरून उंदीर बोलतो, बरं बरं, असं काय, तुम्ही एवढ्या कपड्यांवर छान छान गोंडे लावून देता आणि मला या टोपीवर चार गोंडे लावायला तुमच्याकडं वेळ नाही. थांबा, मी चार उंदरांना आणतो आणि तुमची चांगली खोड मोडतो. तेव्हा गोंडेवाले दादा म्हणता, नको रे बाबा, दे इकडे तुझी टोपी, देतो तुला गोंडे लावून. ते टोपी घेऊन तो उंदीर जातो राजाच्या राजवाड्यात आणि राजाच्या समोरून इकडून तिकडून उड्या मारू लागतो अन गाऊ लागतो, राजापेक्षा माझी टोपी सुंदर, धुमधुम धुमक धुमधुम धुमक. मग हे सगळं राजा माधव ऐकतो व म्हणतो, अरे राजाचे मुकुट एक उंदराच्या टोपीपेक्षा सुंदर कशी असू शकते? शिपाई, त्या उंदराची टोपी घ्या काढून. मग उंदीर म्हणतो, हे हे, राजाने माझी टोपी घेतली, राजा भिकारी, धुमधुम धुमक धुमधुम धुमक. मग हे ऐकून राजा म्हणतो, शिपाई, द्या त्याला त्याची टोपी. मग उंदीर परत गाऊ लागतो, राजा मला भ्यायला, धुमधुम धुमक धुमधुम धुमक, आणि तसंच टोपी घेऊन पळत जातो राजवाड्याच्या बाहेर. तर अशी होती राजाची शक्ती आणि उंदराची युक्ती. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळाले बरं? की कधीही शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरते. Thank you.